तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर शहरातील नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा आता शिगेला पोहोचलाय. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संगमनेरमध्ये येऊन प्रचाराच्या बैठकांचा धडाका सुरू केला. प्रभाग क्रमांक एक मधील शिवसेनेचे उमेदवार अभिजित उर्फ मुन्ना पुंड यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आहेत. प्रभाग क्रमांक एक मधील पुनर्वसनाचा प्रश्न निवडणूक झाल्यानंतर मार्गी लावू असंही आश्वासन त्यांनी दिलंय. अभिजित उर्फ मुन्ना पुंड यांसह महायुतीचे उमेदवार नेवासकर, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांनाही निवडून द्यावं असंही आवाहन मंत्री विखे पाटलांनी केलंय. अभिजित उर्फ मुन्ना पुंड यांसह महायुतीचे उमेदवार नेवासकर, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांनाही निवडून द्यावं असंही आवाहन मंत्री विखे पाटील यांनी केलंय. तर महायुतीच्या माध्यमातून या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा मानस उमेदवार अभिजित पुंड यांनी व्यक्त केलाय. या प्रभागासाठी आपण अडीच कोटीहून अधिक रुपयांचा निधी दिलाय अशीही माहिती आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे.
प्रभागातील नागरिक यांचंही स्वागत करतो. साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो, अमोल भाऊंना धन्यवाद देतो का आम्हाला माझ्या उमेदवारी या ठिकाणी फक्त काहीच नव्हतं, नगरपालिका डिक्लेअर सुद्धा नव्हती. मागणी केली आम्ही, आम्हाला पाच गल्ल्यांचे रस्ते जवळपास तीस ते पस्तीस लाख रुपये आम्हाला मंजूर केले, त्यांचं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. तसेच परिवार किराणा ते अकोले बायपास हा रस्ता जवळपास पंचेचाळीस लाख रुपयाचा त्यांनी डांबरीकरणासाठी मंजूर दिला. तसेच आमरे पाटील शाळा आपले श्रीराम शॉप ते गणेश मंदिर हा एक रस्ता चाळीस लाखाचा आम्हाला मंजूर करून दिला, त्याबद्दल आपले खूप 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 आभार वाटतो. अकोले बायपास हा खूप दिवसापासून धूळमुक्त हा रस्ता या ठिकाणी होणार आहे, त्यासाठी सुद्धा दीड कोटी रुपये साहेबांनी दिले, त्यांचे खूप खूप आभार मानतो. यापुढे आपण आपल्या मार्ग मार्गदर्शनाखाली मी काम करू इच्छित आहे, त्यामुळे आपण मला जे काही उमेदवार या ठिकाणी दिले ती या ठिकाणी स मी जी पूर्णपणे ताकदीने आपला जो सहकारी माझा उमेदवार आहे नेवासकर ताई, तसेच नगराध्यक्षाला आपल्या सुवर्णताई खताळ आहे यांना पूर्ण ताकदीने या ठिकाणी आम्ही मताधिक्य देऊ. माझ्यासह या ठिकाणी तिन्ही या उमेदवाराला आमचं या ठिकाणी मताधिक्य असेल एवढं आपल्याला शब्द देतो.
आज दोन कोटी तेरा लाखाच्या आसपास निधी आपण या प्रभागासाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिला आहे. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये शहराच्या विकासासाठी आपल्याला काम करायचं आहे आणि हा शहराचा विकास कधी होऊ शकतो तर केंद्रामध्ये आपलं सरकार असेल, राज्यात आपलं सरकार असेल, पालकमंत्री आपले असेल, आमदार आपला असेल तर होऊ शकतो. यापूर्वी तुम्ही दिली संधी सगळ्यांना, त्यांना दिली, केंद्रातून गल्लीपर्यंत त्यांचं सरकार होतं, पण त्यांनी काय केलं, जे करायचं ते केलं. त्यामुळं आपल्याला आता त्यांनी काय केलं हे जास्त उघडण्यापेक्षा आम्ही एक वर्षामध्ये, मी आमदार झाल्यानंतर एक वर्षामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, फडणवीस साहेबांच्या असेल, अजितदादांच्या नेतृत्वाखाली असेल, आपण जी सुरुवात केली ग्रामीण भागात, ज्यावेळेस आम्ही ते जे जे प्रश्न आमच्याकडे मांडण्यात आले होते, ज्या ज्या मागण्या करण्यात आल्या होत्या, त्या कुठंतरी पुढे घेऊन जाण्यामध्ये यशस्वी ठरलोय.
संगमनेर शहराचा विकास करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा आणि महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेरचा विकास करून घ्या, असंही आवाहन मंत्री विखे पाटील यांनी केलंय.
मुन्नाच्या पाठीमागे तुम्ही व्यवस्थित उभे राहा. तिकडे बटन दाबला का इकडं पुनर् पुनर्वसनाचं काम सुरू, ती माझी जबाबदारी, तुम्ही चिंता करू नका. हां. करू आपण, सुरू करू, काय अडचण नाही. कारण जे काही या अनेक वर्ष जे घडल्या नाही गोष्टी, ते आपण आता या सगळ्या नवीनच करायच्या ना आपल्याला. निधी आला आतापर्यंत या प्रभागात सुद्धा जवळजवळ दीड कोटी रुपये, अडीच अडीच कोटी निधी दिला आपण. म्हणजे मागच्या चाळीस वर्षाच्या जेवढा निधी नाही तो आपण एक वर्ष दिला आहे. कुठले कोणी काही सांगत ही कौटुंबिक संबंध जे आहेत, असं कोणताही कौटुंबिक संबंध अजिबात त्यामध्ये नाही आहे. पुढे आपण ते डोक्यात ठेवू नका. आपलं धनुष्यबाण की धनुष्यबाण, बाकी वेगळा विचार करायचा नाही. नंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्ही जाऊन जेव्हा त्यांच्याकडे, आमची अडचण नाही. पण धनुष्यबाण आपल्याला सोडायचं नाही.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.